माय माऊली नमस्कार. विविध कथासारमधून मान ग्रंथ तुकाराम गाथा तुकारामाचे पंढरिनाथास पत्र आनंद अनुभवण्यासाठी अभंग व त्याचा भावार्थ सदतीस ते चाळीस अभिवाचनातनं ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग सदतीस. माहेरचा निरोप काय येईल याची चिंता लागून राहिली. माहेरीचा काय येईल निरोप, म्हणून या झोप नाही डोळा. वाट पाहे आस धरून या जीवी, निदळ आहे ठेवीवरी भाये. वटवरी माप लेखी तो दिवस, होती कासावीस धीर नाही. काय नेनो संता पडेल विसरकी, नवे सादर माय बाप. तुका म्हणे ते ते होईल दाटणे, पण माझे आणि मना ते ते. वारकरी सख्यांसवे मायबापाकडे निरोपाचे पत्र पाठविले. मूळ पाठविण्यासाठी लेकराने निरोप पाठविण्याची रीत नसतानाही धिटाई केली आणि मूळ पाठविण्यासाठीच भेटीत बोलविण्यासाठी निरोप पाठविला. मायबापाची विनवणी केली, मनधरणी केली. कळत न कळत उणे अधिक बोललो. आता माझ्या मायबापाचा काय निरोप येईल? मायबापास राग येईल का? भेटीसाठी मूळ पाठविल का? अवघी चिंता लागून राहिले. त्यामुळे डोळ्यास झोप नाही. जीवास मायबापाच्या मायेची आस आहे. मायेपोटी मायबाप लेकराचे अन्यायपोटी घालून मूळ पाठवतील अशी आस आहे. हीच आस जीवी धरून निरोपाची वाट पाहत आहे. कपाळी हात ठेवून दूरवर पाहतो. माझे सखे वारकरी पंढरीहून आलेले दिसतायत काय म्हणून वाटेकडे डोळे लावून बसतोय. बा विठ्ठला रे, सखे वारकरी पंढरीत जाऊन किती दिवस राहिलेत ते बोटावर मोजमाप करतोय. सखे वारकरी मायबापाचा निरोप घेऊन अजून परत का आले नाहीत म्हणून जीव कासावीस होतोय. मायबापाचा निरोप ऐकण्यासाठी जीव अधीर झालाय. मायबापाचा निरोप ऐकण्यासाठी जीव अधीर झालाय. मायबाप लेकरास भेटीसाठी निश्चितच बोलावेल, निरोप पाठवेल, मूळ पाठवेल. जीवास आता धीर धरवत नाही. जीवी मोठी आस धरून कपाळावर हात ठेवून वारकऱ्यांच्या परतीची वाट पाहतोय. कधी कधी मनीची चिंता असेही रूप घेते. संतांच्या हाती आपण निरोप तर पाठवलाय, काय जाणो या संतांनाच मायबापास निरोप सांगायचा, पत्र देण्याचा विसर पडेल. मायबापास पत्रही दिले, निरोपही दिला, पण त्याकडे मायबापाचे लक्षच नसेल तर पंढरीच्या वारीमध्ये तेथे खूपशी दाटणी होईल हे मला ठावे. मग एवढ्या दाटी वाटीत माझ्या निरोपाचे, माझ्या पत्राचे कोण मनावर घेईल? अडतीस. माझ्या कृपा सागर मायबाप विठ्ठल आपल्या लेकरांना अंतर नको देऊ हे मी ऐकून आहे. परी तो आहे कृपेचा सागर, तोवरी अंतर पडो नेदी. बहुकान दृष्टी ऐके देखना, प्रणिया जना उरलासी. सांगितल्या विने जाणे अंतरीचे, पुरवावे ज्याचे तैसे कोड. बहुमुखे कीर्ती ऐकिली काणे, विश्वासही मणी आहे माझ्या. तुका म्हणे नाही जात वाय विन, काळी तो वचन बोलिलो ते.
इकडे मजला माझ्या माहेराचा निरोप काय येईल ही चिंता लागून राहिले. दुसरीकडे मी कानी असे ऐकले की आमचा हा मायबाप पाहण्यास खूपच देखणा आहे. तो कृपेचा सागर, आपल्या अवघ्याच लेकरावर तो कृपा करतोय, अगदी अवघ्याच जनासती पुरून उरलाय. जोपर्यंत आपला हा कृपासागर मायबाप आहे तोपर्यंत आपल्यापासून लेकरांना अंतरू देत नाही. मी असेही ऐकून आहे की हा आमचा मायबाप विठ्ठल लेकराने काही सांगितल्याशिवाय लेकराच्या अंतरीचे सारे काही जाणून असतो. ज्या लेकराची जशी आवड असेल तशी त्या लेकराची आवड पुरवितो. अवघ्या लेकराची आवड पुरवणंही हा मायबाप कृपावंत म्हणूनच ठरलाय. आमचा मायबाप विठ्ठल अशा सर्वांचे कोड पुरवणंही कृपावंत म्हणून उरलाय, अशी त्याची कीर्ती मी बऱ्याच संतांचे तोंडून ऐकलंय. माझ्या मनी असा विश्वास आहे. मी माझ्या लेकराचे हित करतो असे वचन मायबाप विठ्ठल बोललाय. हे त्यांचे वचन तो पाळतो. त्यांचे वचन, त्यांचे शब्द कधीच व्यर्थ जात नाहीत असे मी बहुतांच्या मुखी ऐकून आहे. आपल्या अवघ्या लेकरांचे हित करूनही मायबाप विठ्ठल जसा कृपेचा सागर तसाच आहे. तो अवघ्या लेकरांचा पुरून उरलाय. एकोणती एकोणचाळीस. माझ्या गाठीचे पाप पुण्य मजला मूळ पाठविणार, काही उलटसुलट परिणाम करील काय? यावरी न कळे संचित आपुले, कैसे ओढविले होईल पुढे. करील विक्षेप धाडिता मुळासी, किंवा धाडायसे तातडी हे. जोवरी हे डोळे देखे अरवार करी, तोये भरोवरी करी चित्त. आस वाढविती बुद्धीची तरंग, मनाचे हे वेग वावडती. तुका म्हणे तेव्हा होतील निचळ, इंद्रिय सकळ निरोपाणे. माझा मायबाप विठ्ठला मोठा कृपासागर आहे. हे जरी खरे असले तरी आपले संचित काय, आपले गाठी काय, पापपुण्य हे काहीच कळत नाही हो. त्यामुळे आपणास हवे ते कसे काय प्राप्त होईल हे काहीच कळत नाही. माझा मायबाप विठ्ठल मूळ पाठव जाईल, मध्येचे गाठीचे पाप काही घोटाळा करील, माझे गाठीचे पुण्य माझ्या मायबापास तातडीने मूळ पाठवा असे करील, हे काहीच कळत नाही. खरे तर जोरे वारकरी परत येताना मी डोळ्याने पाहत नाही तोवर हे चित्त असेच खळखळ करीत राहील. माझे गाठीचे पाप मूळ पाठवण्यात काही घोटाळा करते की काय? माझ्या गाठीचे पुण्य माझ्या मायबापास तातडीने मूळ पाठवण्यास लावते, अशी चित्ताची खळबळ खळखळ सुरूच राहणार. इकडे माझ्या धारणाशक्तीवर, माझ्या अंतकरणातील निश्चयावर वारंवार असे तरंग येतात. माझी अशी ठाम धारणा होते. माझे अंतकरण मला निश्चयपूर्वक सांगते की माझा मायबाप मजला मूळ पाठविणार आहे, हे मज पावे तो पोचवणार आहे. मनाची आस, मनाच्या ह्या आशादायी वृत्ती आकाशात उंच उंच झेपावणाऱ्या वावडी पतंगप्रमाणे भटकत असतात.
आणि अशापैकी माझ्या मायबापाची माझ्या मायबापाचे मूळ मजला पोचले, मला माहेरी बोलवणे यांचा निरोप मजला पोचला म्हणजे मग माझे अवघी इंद्रिय निश्चल होतील, स्थिर होतील. माझ्या इंद्रियांना ही जाण होईल की येथेच्या नाशवंत विटणाऱ्या सुखांना सोडून आता आपणास माहेरीच्या अविनाशी परमसुखाचा अनुभव घेणे आहे. म्हणून अवघी इंद्रिय येथेच्या सुखोप उपभोगण्यासाठी न धावता आता स्थिर होऊन राहतील. जर श्रवण केले असेल तर प्रतिक्रिया ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव लिहायला विसरू नका.